जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, माणसं व्यवहारात खोटं बोलतात, पण एखादा सुशिक्षित माणूस, बॅरिस्टर माणूस किती खोटं बोलतो त्यालाही काही परिसीमा असते. तर खोटे बोलण्याचा पहिला सन्मान हा देवेंद्र फडणवीसांना दिला पाहिजे, कारण बी जे पी हीच मराठ्यांना कसं आरक्षण देते यावर त्यांनी काल भाष्य केलं. त्यांनी सांगितलं, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर, बाबासाहेब भोसले हे मराठा मुख्यमंत्री राहिले आणि महाराष्ट्राचे या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे चार वेळा मुख्यमंत्री राहिले. त्यात त्यांनी नारायण राणे बी जे पीमध्ये असल्यामुळं त्यांचं नाव घेतलं नाही, पण या मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना आरक्षण कधीही दिलं नाही हे ते रेटून बोलत होते. पण ते विसरले का की काँग्रेसच्या काळातही पहिलं आ पहिलं आरक्षण ज्या वेळेस नारायण राणेंनी दिलं, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांनी दिलं, हे त्यांनी सांगायचं विसरले. ते म्हणाले फक्त मराठ्यांना न्याय आणि मराठ्यांना आरक्षण देणारा भारतीय जनता पक्षच आहे, काँग्रेसवाले अथवा महाविकास आघाडीवाले कधीही मराठ्यांना आरक्षण दिलेलं नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं, मीच तेरा टक्के आरक्षण दिलं आणि जोपर्यंत माझं सरकार होतं तोपर्यंत ते आरक्षण हायकोर्टात टिकलं आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा स्टे आला नाही. आणि आमचं सरकार पडलं आणि महाविकास आघाडीचं पवार ठाकरेंचं सरकार आलं आणि मराठ्यांचं आरक्षण गेलं. आणि आत्तासुद्धा आम्ही म्हणजे भारतीय जनता पक्षांनी मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण विरोधक मात्र त्याचं राजकारण करत आहेत. आणि ज्या ज्यावेळी बी जे पी सत्तेमध्ये आली त्या त्यावेळी आम्ही मराठ्यांना न्याय दिला, मराठ्यांना आरक्षण दिलं, पण काँग्रेसनं काहीही केलं नाही असं साफ खोटं बोलणारे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील नाही तर जगातील पहिलेच नेते असावेत, कारण काँग्रेसनंही यापूर्वी आरक्षण दिलं होतं हे ते सांगायला विसरले. कारण जनता एवढी दूधखुळी नाही, जनतेलासुद्धा माहीत आहे पृथ्वीराज चव्हाणांनी सोळा टक्के आरक्षण दिलं होतं आणि मुस्लिमांनासुद्धा पाच टक्के आरक्षण दिलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी तेरा टक्के आरक्षण दिलं ही गोष्ट खरी आहे, पण यांचं सरकार पडल्यानंतर आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आरक्षण का जातं? आणि आत्ताही काल अमित शहांनी सांगितलं की बी जे पी आरक्षण देती है और ठाकरे पवार की सरकार आती है तो आरक्षण गायब हो जाता है. याचा अर्थ काय की आरक्षण देणारे हेच, आरक्षण टिकवणारे हेच. यांचं सरकार गेलं की यांचे काही हितचिंतक गुणवंत सदावर्तेसारखे असे बरोबर ठराविक ठेवलेले असतात ते आरक्षण घालण्यासाठी. कारण यांचा न्यायालय भाजपाचं हस्तक आहे की काय असं वाटायला वाव लागतो, वाव किंवा शंका येते. कारण न्यायालयातील सर्व निर्णय, मग ते पक्षचिन्हाचे असोत किंवा विधानसभेतील संख्याबळाचे असोत, यांच्यासारखेच लागतात. निवडणूक आयोगसुद्धा यांच्याच इशाऱ्यावर काम करतो. आणि आत्ताही काल सांगितलं की आम्ही आरक्षण दिलं आहे, पण आमचं सरकार गेल्याच्यानंतर जर आघाडीचं सरकार आलं तर ते आरक्षण टिकणार नाही. याचा अर्थ आरक्षण हे देणारे तुम्ही आणि काटणारेही तुम्हीच. पण खोटेही बोलण्याला काही मर्यादा असतात, याचंही भान एका ज्येष्ठ नेत्यानं ठेवायला हवं. एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.